नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून सर्व वारकरी परिवारातील सदस्यांच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आज उगवलेला आहे. आपल्या परिवारातील सर्वांना जे स्वप्न पाहिलं होतं की भगवान पंढरीस पांडुरंग परमात्म्याच्या सान्निध्यामध्ये आपल्या परिवाराची हक्काची जागा व्हावी आणि या जागेवर आपली धर्मशाळा उभारण्यात यावी, यासाठी आपण सर्वजण गेल्या 6 महिन्यापासून अहोरात्र परिश्रम घेत आहात. आपल्या निस्वार्थ सेवेचे आपल्याला आज फळ प्राप्त झालेले आहे. आपण आपल्या परिवारासाठी केलेले कष्ट आज पूर्णत्वास जात आहे. आपल्या सर्वांच्या मेहनतीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपल्या सर्वांना वाटत होतं लवकरात लवकर पंढरीपूर येथे आपली जागा व्हावी. जागेची पाहणी करण्यासाठी 7 मे 2024 रोजी आपल्या पदाधिकारी मंडळीने पंढरपूर येथे अनेक ठिकाणी जागा बघितली. अनेक जागा बघितल्याने सर्वांच्या सोयीची जागा कोणती याबाबत 21 मे 2024 रोजी आपण दत्तकृपा मंगल कार्यालय हडको नांदेड येथे बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये वारकऱ्यांना स्टेशनलापासून जवळच उतरून धर्मशाळेत पायी जाता येईल आणि धर्मशाळेत मंदिरालासुद्धा पायी जाता येईल एवढ्या सोयीची जागा आपण पाहावी असा सर्वानुमते ठराव पास झाला. आपण घेतली जागा पंढरपूर येथे रेल्वे स्टेशनपासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर आहे. आपल्या जागेपासून पांडुरंग परमात्माचे मंदिर पायी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये जागा घेणे आपल्याला परवडण्यासारखे नव्हते, परंतु म्हणतात ना, आपला हेतू शुद्ध आणि सात्विक असेल तर देव कोण्या ना कोण्या रूपात येतो आणि सहकार्य करतो. या उक्तीप्रमाणे आदरणीय श्री विठ्ठल भक्त श्री बोपेवर सर यांच्या संपर्कातून संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या वंशाचे जावई आदरणीय हबप राहुल महाडिक यांनी भेट झाली आणि त्यांनी आपल्या परिवारांचे हे निस्वार्थी काम पाहून 14 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूट असणारी किमतीची जागा फक्त 9 लाख रुपये याप्रमाणे दिली. यामुळे आपण 2245 स्क्वेअर फूट जागा आपण घेऊ शकलो आणि आपण सर्वांना आपल्या वारकरी परिवारातील या यशोशिखरावर नेण्यासाठी आजपर्यंत खूप सहकार्य केले आहे. आपल्या सहकार्यासाठी आम्ही उतराई होणे या जन्मी कदापि शक्य नाही. आपण दिले प्रेम, आपला जिव्हाळा अविस्मरणीय असाच आहे. धर्मशाळेची जागा घेण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून आपल्या परिवारातील स्त्री पुरुष लहान थोर सर्वांनी केलेले परिश्रम शब्दात सांगणे कठीण आहे. आजच्या क्षणी आपल्या चरणी भक्त आणखी एक विनंती करतो, आजपर्यंत सहकार्य केलात तसे सहकार्य आपल्या जागेसाठी लागणारी एकूण रक्कम व पारायण सांगता सोहळ्यासाठी लागणारा खर्च देणगीच्या माध्यमातून आपण सर्वांना.